हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर बघा, 10 मेला आहे अक्षयतृतीया. अक्षयतृतीया म्हणजे काय? ज्याचा कधीही क्षय होत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सगळेजण सोनं चांदी खरेदी करत असतो. पण ह्या गोष्टी आपण खरेदी करतो किंवा आपण एखादं वाहन खरेदी करतो, घर, बंगला, गाडी खरेदी करत असतो. अशा अनेक वस्तू आपण खरेदी करत असतो. काही जण गृहप्रवेश करतात नवीन घरात, वास्तुशांती करतात. अशा गोष्टी आपण शुभ गोष्टी करत असतो. कारण अक्षय तृतीया हे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त याचा असा मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी आपण शुभ गोष्टी करण्याचा म्हणजे आपण असा विचार करतच नाही की या दिवशी घ्यायचं की नाही. म्हणजे आपण डोळे झाकून या दिवशी शुभ कार्य करत असतो. तर या दिवशी आपल्या सर्व म्हणजे आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही. तर त्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी खरेदी करायच्या ज्या आपल्या आयुष्यात महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टी काय करायच्या आहेत, म्हणजे काय आपल्याला वस्तू खरेदी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे की जे आपल्या सर्वसामान्य माणसांना शक्य आहे, म्हणजे आपण ते खरेदी करू शकतो. तर आपल्याला काय खरेदी करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करू शकतो. ज्यांच्या घरात श्रीयंत्र नसेल तर त्या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकतात. आणि या दिवशी आपण दक्षिणावर्ती शंख खरेदी करू शकतो. म्हणजे दक्षिणावर्ती शंख हा विष्णू आणि माता लक्ष्मीला खूप म्हणजे खूप प्रिय आहे, त्यामुळे या गोष्टी आपण खरेदी करू शकतो. तर दक्षिणावर्ती शंख आणि श्रीयंत्र तुम्हाला स्वामी समर्थाच्या कुठल्याही केंद्रात किंवा मठात मिळून जाईल किंवा दिंडोरीला तुम्हाला ते इझिली मिळून जाईल. आणि हां, आपल्याला कुबेर यंत्र पण खरेदी करायचं आहे. जर तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुमच्याकडे जी वस्तू नसेल तुम्ही ते घेऊ शकता. तर कुबेर यंत्र पण तुम्ही खरेदी करू शकता. कुबेर यंत्र पण तुम्हाला स्वामी समर्थांच्या कुठल्याही केंद्रात किंवा मठात इझिली मिळून जाईल. आणि यानंतर तुम्ही झाडू खरेदी करायचं आहे. म्हणजे झाडू ज्याला शिरई असं पण म्हणतात काही ठिकाणी, ज्याला केरसुनी म्हणतात, तर झाडूही या दिवशी खरेदी करू शकतात. आणि या दिवशी आपल्याला आवर्जून म्हणजे आपण माठ खरेदी करत असतो, पण आपल्याला माठासोबत म्हणजे माठासोबत किंवा तुम्हाला नसेल घ्यायचा तर तुम्ही मातीची एखादी वस्तूही घेऊ शकता. तर पूर्वीच्या काळी माठ खरेदी करत होते, पण आता कसं होतं की माठ काही जण नाही वापरत असणार, आपल्याला लागत नाही, तर एखादी मातीची तुम्ही कुठलीही वस्तू खरेदी करू शकता. मातीची वस्तू म्हणजे कुठलीही खरेदी करा किंवा तुम्ही मातीची वस्तू एखादी दान पण करू शकतात आणि वापरासाठी पण खरेदी करू शकतात. म्हणजे मातीचं भांडं दान करायचंही या दिवशी खूप महत्त्व असतं. आणि यानंतर तुम्ही धान्य धान्य बघा, अशी गोष्ट, आता बऱ्याच जणांच्या घरात धान्य हे संपत असतं. म्हणजे किती धान्य भरा पण धान्याची कमतरता होते किंवा अन्न वाया जात असतं काही कारणास्तव. तर असं होऊ नये यासाठी जर तुम्हाला धान्य भरायचं असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून भरू शकता धान्य. आणि मुख्य म्हणजे तुम्हाला जवस आणि मीठ खरेदी करायचं आहे. जवससोबत तुम्हाला पिवळी मोहरी खरेदी करायची आहे. आणि एक मीठ आता बघा, म्हणजे मीठ का खरेदी करायचं, मिठाची त्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते. म्हणजे तो पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, उद्या परवा तो व्हिडिओ मी टाकेलच की अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करायची. तर त्या पूजेत आपल्याला मिठाची पण पूजा करायची आहे. तर मीठ बघा, आपल्याला माहिती आहे की मिठाची निर्मिती ही समुद्रातून झाली आहे आणि मीठ हा चंद्र आणि शुक्राचा प्रतीक मानला जातो. तर त्यामुळे मिठाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि मीठ म्हणजे लक्ष्मीचा भाऊच म्हटला जातो, माता लक्ष्मीचा. त्यामुळे म्हणजे आपल्याला मीठ आणणं हे आवश्यक आहे. कुठल्याही अन्नात जर मीठ नसेल तर अन्नाला चव येत नाही बघा. आणि मिठाने आपला चंद्रमा स्ट्रॉंग होतो. म्हणजे मीठ आपल्या घरात असणं खूप शुभ मानलं जातं. मिठाने आपला चंद्रमा स्ट्रॉंग होतो आणि आपली जी काही विचार करण्याची क्षमता असते ती त्याच्याने वाढते. आणि मिठाने आपला शुक्र मजबूत होतो. आपल्याला माहिती आहे आपला शुक्र जर मजबूत असेल तर आपण राजासारखे आयुष्य जगू शकतो. म्हणून तुम्हाला या दिवशी आवर्जून मीठ आणायचं आहे घरात. आणि तुम्ही या दिवशी देवाच्या कुठल्याही वस्तू आणू शकता ज्या तुम्हाला आणायचं असेल. म्हणजे तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नसेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल, तर तुमच्याकडे जे देव नसेल ते तुम्ही या दिवशी आवर्जून आणू शकता. आणि मी तुम्हाला एक सांगायचं विसरले, श्रीयंत्र तुम्ही आणणार तर त्यावर कमळगठ्ठ्याची माळ असणं खूप आवश्यक आहे. स्वामी समर्थांच्या कुठल्याही केंद्रात तुम्हाला कमळगठ्ठ्याची माळ मिळून जाईल. श्रीयंत्रावर ठेवण्यासाठी छोटीशी कमळगठ्ठ्याची माळ येते. तुम्ही त्यांना सांगितलं ना की मला कमळगठ्ठ्यावर ठेवायला हवी, म्हणजे 108 मणी नसतात त्यात, कमीच असतात. आता मला सांगता येणार नाही, मला वाटतं 27 किंवा 28 मणी असतील त्यात. तर तशी माळ तुम्हाला आणून श्रीयंत्रावर ठेवायची आहे. ती पण माळ तुम्हाला खरेदी करायची आहे. आणि एक तुम्हाला गजलक्ष्मी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खरेदी करू शकता. गजलक्ष्मी म्हणजे आपल्या घराचं ते संरक्षण करत असतात, त्यासाठी गजलक्ष्मी असते. म्हणजे गजलक्ष्मी म्हणजे त्यांचा हत्ती असतो, तो हत्तीचा उजवा पाय पुढे असतो, ते आपण दोन आपल्या देवघरात ठेवू शकतो. तर त्याच्याने आपल्या घराचं रक्षण होतं. आणि एक तुम्ही लक्ष्मीची पावलं आणू शकतात, मग तुम्ही चांदीची आणू शकतात जर तुमची इच्छा असेल तर, किंवा नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही तांब्याची आणली तरीही चालेल किंवा पितळी आणली तरीही चालेल. तर त्या दिवशी तुम्हाला ते देवघरात त्यांची व्यवस्थित पूजा करून पूजा झाल्यानंतर देवघरात ठेवून थोडा वेळ त्यानंतर तुम्हाला तुमचा उंबरा स्वच्छ करायचा आहे. उंबरा छान स्वच्छ केला की त्यानंतर तुम्हाला ते जे लक्ष्मीचे पावलं आहे ते तुम्हाला तिथे चिकटवायचे आहेत साईडला दोन्ही ठिकाणी. त्याची म्हणजे पूजा करायची आहे विधिवत आणि तिथे ते ठेवायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही लक्ष्मीचा चांदीचा शिक्का पण आणू शकता जर तुम्हाला शक्य असेल तर. नसेल शक्य तर नाही आणला तरी चालेल. किंवा मग कासव येतं, कासव पण तुम्ही खरेदी करू शकतात. कासव पण घरात ठेवणं शुभ असतं. तुम्ही तुळस पण आणू शकता. ज्यांच्या घरात तुळस नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून तुळस खरेदी करा, कारण आपल्याला माहिती आहे श्री विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. तर अशा पद्धतीने मी ज्या ज्या वस्तू तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही नक्की आणा आणि त्यांची विधिवत पूजा करा. आता पूजा कशी करायची हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर 1-2 दिवसात येणारच आहे, तर तो व्हिडिओ पण नक्की तुम्ही बघा की पूजा कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे. तर या वस्तू आपल्याला त्या दिवशी आवर्जून त्यांची पूजा करायची आहे. तर तुम्हाला ज्या गोष्टी शक्य होतील त्या तुम्ही आणू शकता. तर माझा हा एकदम छोटासा व्हिडिओ होता, म्हणून मी तुम्हाला लवकर म्हणजे हा व्हिडिओ मी लवकर का आणला की तुम्हाला या सगळ्या वस्तू खरेदी करायच्या असेल तर तुम्ही करू शकणार. जर तुम्हाला त्या दिवशी खरेदी करणे या गोष्टी जर तुम्हाला सगळ्या त्या दिवशी खरेदी शक्य करणं असेल तर त्या दिवशी खरेदी करा अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर काही गोष्टी तुम्ही आणल्या तरी चालेल, पण जे जे महत्त्वाचं आहे म्हणजे झाडू, त्यानंतर मीठ आहे किंवा देवाचं कुठलं सामान आहे तर ते तुम्ही अक्षय तृतीयेच्याच दिवशी खरेदी करा. आणि बाकीच्या वस्तू जर तुम्ही आधी आणल्या तरी चालेल, पण प्रयत्न करा म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशीच शुभ मुहूर्तावर खरेदी करायचा प्रयत्न करा किंवा त्या आधी आणलं तरीही चालेल. आणि एक सांगायचं राहिलं माझं, सॉरी, तुम्हाला एक कवड्यांचं तोरण आणायचं आहे म्हणजे आपल्या दारावर लावायला. माता लक्ष्मीला आपल्याला माहिती आहे की कवड्या अतिशय प्रिय आहेत, तर ह्या कवड्या तुम्ही नक्की आणा. सॉरी, कवड्यांचं तोरण तुम्ही नक्की आणा आणि आपल्या दारावर त्या दिवशी शुभ दिवशी लावा. तर आपल्याला छान पूजा करायची आहे, पूजेचा व्हिडिओ येईलच, तो नक्की बघा. आणि आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.